नमस्कार मी शेख अखिल अहमद ज्येष्ठ राज्य उपाध्यक्ष अपंग जनता दल सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य आम्ही गेल्या चोवीस तारखेला माननीय जिल्हाधिकारी साहेब व जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांना पत्र देऊन आजच्या मोर्चाबद्दल त्यांना कल्पना दिलेली होती हा ह्या हे शासन गेल्या आठ महिन्यापासून अपंगांवरती डी बी टीच्या नावाखाली हेळसण करत आहे दहा दहा वेळेस कागदपत्र सुद्धा अद्यापर्यंत आठ महिन्यापासून आमच्या अपंग बांधवांची कसल्याच प्रकारची मानधन किंवा पगार जमा झालेली नाही ला, ला या झोपलेल्या शासनाला जागे करण्यासाठी आज हलगिनार आंदोलन अपंग जनता दल सामाजिक संघटनेतर्फे करण्यात आलेलं आहे ह्याची जर दखल नाही घेतलं तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन अपंग जनता दल सामाजिक संघटनेतर्फे करण्यात येईल व त्याची सर्वस्वी जबाबदारी शासन व प्रशासनाची राहील एवढं बोलून मी माझ्या मागण्या काय तुमच्या आमच्या मागण्या अप अपंगांच्या गेल्या आठ महिन्यापासून रखडलेल्या मानधनाच्या पगारी करण्यात यावा घरकुल अपंगांना विनाट देण्यात यावा आणि प्रत्येक अपंग विधवा पर्यटकता ज्या काही निराधार आहेत सगळ्यांचा पगार दीड हजारच्यावरून सहा हजार करण्याच्या हवा त्या प्रमुख मागण्या आहेत आणखीन काही मागण्या आहेत त्यापैकी एक आहे अंत्योदय राशन कार्डाची बऱ्याच लोकांना अंतोदय राशन कार्ड देऊन कपाळावर का मारून पाठवून दिलेलं आहे ते राशन कार्ड घेऊन गेल्यानंतर दुकानदार हाकडून लावावं लागलं आहे तुमच्या ना नावाचं धान्य नाही तुम्ही कार्ड घेऊन वगैरे फिरा तर ह्या ज्या गोष्टी व्हाव्या लागल्यात त्याला कुठेतरी आळा बसायला पाहिजे आणि ज्यावेळेस अपंगाला कार्ड दिला जातो अंत्योदय योजनेचा त्यासोबतच त्याच्या नावाचा धान्यसुद्धा संबंधित दुकानदाराला वर्ग करण्यात यावा ही आमची मागणी आहे ओके okay.